ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
चार पक्ष फिरून आरामात तुम्ही जिथून विधान परिषदेची जागा मिळवली त्या भाजपसाठी माझ्या वडिलांचे कष्ट, रोहिणी खडसेंनी चित्रा वाघ यांना सुनावलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांना जोरदार प्रतिउत्तर दिलं. खडसे यांनी वाघ यांना सुनावलं की माझ्या वडिलांचं नाव घेण्याआधी त्यांच्या गेल्या चाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीची माहिती घ्या. भाजपसाठी त्यांनी काय योगदान दिलं ते जाणून घ्या आणि मग बोला. खडसे यांनी वाघ यांना चेतावणी दिली की त्यांनी वडिलांच्या योगदानाची माहिती घेतल्याशिवाय त्यांच्याबद्दल बोलणं थांबवावं. चार पक्ष फिरून भाजपच्या मोठ्या वटवृक्षाच्या सावलीत आरामात बसल्या त्या यशात वडिलांचं कष्ट आहे आणि त्यांचा संघर्ष शेतकऱ्यांसाठी, ओबीसी बांधवांसाठी आणि सर्वच दुर्लक्षित घटकांसाठी चालला आहे. त्यावर त्यांनी वाघ यांना तिखट शब्दात सांगितलं की तुम्ही उचललेली जीभ टाळ्याला लावू नका. याच दरम्यान दिशा सालियन प्रकरणात आमदार अनिल परब आणि भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्यात तीव्र मतभेद उभे राहिले. वाघ यांच्यावर आरोप होत आहेत की त्यांनी सभागृहात अशिष्ट भाषा वापरली. सोशल मीडियावरही त्यांनी संदर्भ या संदर्भात तीव्र प्रतिक्रिया उमटवल्या आहेत. रोहिणी खडसे यांनी वाघ यांच्यावर एक उपरोधिक व्हिडिओ शेअर करत त्यांना टोमणा मारला, बाई काय हा प्रकार, थोडं थोडं साम्य आहे, पण हे कोणते राज्याचे सर्वोच्च सभागृह आहे? बिग बॉसच्या सीझनसारखा नाही, असे ते म्हणाल्या. वाघ यांना उद्देशून खडसे यांनी प्रश्न विचारला, तुम्ही हा प्रकार कोणासाठी करत आहात? खुश करण्यासाठी? वाघ यांना यांनीही यावर प्रत्युत्तर दिलं. रोहिणी खडसे यांच्या वडिलांबद्दल विचारल्यास ते विधान परिषदेत माझ्या समोर बसतात, त्यांना विचारल्यास ते अधिक चांगले सांगतील. अशा प्रकारे रोहिणी खडसे आणि चित्रा वाघ यांच्यात सध्या जोरदार वाद सुरू आहेत, ज्यावर राज्यात चर्चा होणं सुरू आहे. आणि यानंतर काय होतं हे जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.